24 तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तसंच विदर्भातील अनेक भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पुढील 24 तासामध्ये राज्यातील कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे आणि कोणत्या भागात वेदर ॲक्टिव्हिटी होण्याची शक्यता आहे, ॲग्रेसिव्ह वेदर ॲक्टिव्हिटी होण्याची शक्यता आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.
सध्याच्या काळात आपण पाहू शकता सकाळपासून राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. खास करून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये आणि दक्षिण विदर्भाच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण सकाळपासून दिसत आहे. एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन सब हिमालयापासून बनलेला आहे. इथून एक ट्रफ वेस्ट बेंगॉल आणि बंगालच्या उपसागरापर्यंत बनलेली आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन असमच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सध्याच्या काळामध्ये सक्रिय आपल्याला दिसत नाही आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये सध्या वीक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे आणि या सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी वाष्पाचा पुरवठा असल्यामुळे आपल्याला अशी परिस्थिती काही भागामध्ये मागील 24 तासामध्ये सुद्धा पाहायला भेटलेली आहे. मागील 24 तासात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक भागामध्ये तापमान 40पेक्षा जास्त पाहायला भेटलेले आहेत. सरासरीच्या तुलनेत पूर्वी विदर्भामध्ये तापमान कमी झालेले आहेत, अशी परिस्थिती आपल्याला दिसते. पुढील 24 तासात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा भाग असणार आहे. इकडे गडचिरोलीच्या भागातील तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली तसंच इकडे धाराशिव या भागातही आपल्याला काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. कोल्हापूरच्या भागातही हलक्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात पुढील 24 तासामध्ये. खास करून विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागामध्ये आज पाऊस होण्याची जास्त शक्यता इथून दिसत आहे. जर आपण वाऱ्याची दिशा बघितली तर आपल्याला इथे दिसत आहे, आपण पाहू शकता बंगालच्या उपसागराकडून वाष्पाचा पुरवठा आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. दरम्यान आपण पाहू शकता एक ट्रफसारखं इथे आपल्याला दिसत आहे आणि या ट्रफसारखं आपल्याला इकडे उत्तर पश्चिम दिशेनं वारा हा ड्राय विंड्स येत आहेत, म्हणजे उष्णतेचा वारा येत आहे आणि इकडून बंगालच्या उपसागराकडून वाष्पाचा पुरवठा असल्यामुळे वेदर ॲक्टिव्हिटी आपल्या राज्यामध्ये वाढलेली आहे. आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरामधून अनेक जिल्ह्यांमध्ये अधिक प्रमाणात आपल्याला वाष्पाचा पुरवठा होत इथे दिसत आहे.
पुढील 24 तासासाठी फोरकास्ट जर तुम्हाला सांगितला तर पुढील 24 तासामध्ये इकडे नागपूर, गोंदिया, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा तसंच इकडे जालना, इकडे धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, इकडे यवतमाळ, चंद्रपूरतील उत्तर भाग आणि गडचिरोलीतील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. या भागामध्ये आजही या भागात पाऊस होण्याची शक्यता कायम दिसत आहे. बाकी आज सकाळपासूनच इकडे दरम्यान कोल्हापूर आणि रत्नागिरीचा आसपास पाऊस होत आहे. दरम्यान या भागामध्ये आज सकाळपासून 1-2 तालुक्यांमध्ये पाऊस होत आहे. आज या भागामध्ये जर की तुरळक ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होणार, अन्यथा कोरडे वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. बाकी जास्त काही पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. तुरळक ठिकाणी जर की एखादरीतच 1-2 ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर इकडे नंदुरबार, धुळे आणि नाशिक तसंच इकडे पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जास्त पावसाची शक्यता नाही आहे. जर की एखादी ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर खास करून हा जळगावच्या आसपासच्या भागामध्ये पाऊस होणार, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. बाकी पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. इकडे पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी या भागात पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासासाठी नाही आहे. सिंधुदुर्गच्या भागात आणि कोल्हापूरचा उरलेल्या भागात, सांगली, सातारा, सोलापूरच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासासाठी दिसत नाही आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा.